नाशिक शहरातील ग्लो गोल क्लब मैदानाजवळील गुरु दत्त मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मंदिराला सुंदर अशी रोषणाई करण्यात आली होती. मोठ्या प्रमाणात भाविकांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतले. या ठिकाणी सकाळी पूजा अर्चा, यज्ञ वगैरे देखील झाला. तसेच भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. भुयारी गटार योजना तसेच बांधकाम विभाग कर्मचारी तसेच अधिकारी यांच्यामार्फत गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. भाविकांनी मोठ्या प्र प्रमाणामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, गोल क्लब मैदान, नाशिक येथून. सिटी लिंक समोर झालेल्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये अनेक कर्मचारी, अधिकारी व नागरिकांनी, भाविकांनी भाग घेऊन कार्यक्रम यशस्वी पार केला.
दरवर्षीप्रमाणे गुरु गुरुपौर्णिमानिमित्त इथे महाप्रसादाचा लाभ दरवर्षी देतो आम्ही आणि भुयारी गटार बांधकाम यांच्यातर्फे कर्मचारी आणि सर्व मिळून प्रसाद देतो.
मोठ्या प्रमाणात भाविक.
मोठ्या प्रमाणात भाविकांची भाविक येतात इथे.